बरं, मला सांग, ब्लड टेस्ट केलं का?
हो.
काय म्हणे?
चांगलं आहे.
आणि तिची फाईल गेला असते ना काय?
आताच कुठे?
नमस्कार का.
नमस्कार.
कुठं जायचं तुला?
हा.
कुठं जायचं?
मंगेश दादाचा फोन आलता.
हा.
मंगू दादाचा फोन आलता माझ्या.
कशाला?
भंडाऱ्यासाठी बोलवलं. भंडाऱ्याला बोलवला.
कोणचं भांडारा?
महादेवाचा.
हो का? नमस्कार. कारण काय ते नाश्त्याला?
बिस्किट खाल्ले ना तुम्ही आता?
हम्म.
तिथं गेले की जेवण करता, 11 तर वाजले.
कुठं? आजी नमस्कार.
नमस्कार.
एवढं मोठेपणानं सालेबुवानं फोन लावला, मग जाच.
बरं बघा.
बघन मी गेलोच.
जावई लाडका जावई ये.
बाबा प्यायला लागला.
लहानसा.
बाबा प्यायला लागला.
लाडाची गे लाडू बाई.
ओय.
काय म्हणते का काय?
मग लाडाची लाडूबाई नाही का ती तिच्या मायबापाची? लाडाचा ग लाडू जवाई. लाडका जवाई आहे ना? लहानसा जवाई.
नमस्कार, कसे आहात मित्रांनो तुम्ही? मस्त मजेतच असाल. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं. मी सध्याच बाहेरून आलेलो आहे. इकडे बसेल बघा आजी.
मजा ते कवा.
पुढे आजी, आजी ही इथं.
आजी मजा ते.
त्याच्यानंतर इथं बसेले माझी आई.
नमस्कार.
त्याच्यानंतर माझे इथं बसेले बाय. हे पा, नमस्कार कर बेटा.
नमस्कार केला.
आणि इकडं वहिनी बघा. वहिनी नमस्कार.
काय म्हणते?
नमस्कार.
इकडे रोहिणी नमस्कार.
गेलं ते दोन आला
काय करायचं जेवण?
वरण भात वरण.
अर्ध्याने बोलले त्याची.
हा, आलं का तुम्ही दवाखान्यात जाऊ?
वरण भात. हो. हो ना.
गोळ्या द्यायला का दुसरं
हो.
गोळ्या गोळ्या घेऊन का
औषध?
गोळ्या उडाल्या एक एक.
औषध,
किती टायमा गेला
हा.
औषध.
हाय.
आणि तू तर म्हणे की मी इंजेक्शन नाही घेत, मी गोळ्या नाही. आता आता
ते नाही घेतलं, ते नाही घेतलं. परत ही टेस्ट केली, ब्लड टेस्ट.
काय केलं?
ब्लड टेस्ट
करा म्हणे का केलं?
केलं.
काही गोळ्या
केलं का?
हा.
काय म्हणे परत?
काही नाही, नॉर्मलच होतं ब्लड आणि ते.
हो का?
हां.
बाकी आई सांगन मित्रांनो, आई गेलती.
पाहिजे गोळ्या किती भारी.
काय काय हा?
तू गोळा कशातले खाल्ली?
याच्यातलेच.
हे रिकामे नाही झाले.
दाखव.
अजून आहे ना, अजून 5 पॅकेट आहे ना.
बापरे.
हे बघ, या अशा काही त्यांनी गोळ्या द्याल्या.
किती
आता बघूया आणि जर फरक पडला ठीक आहे ना, तर मीच जात तीच सोबत आहे की नाही आजी?
हो, झाला
तुम्हाला सांगितलं होतं आपण तिथं त्या हॉस्पिटलमध्ये.
जास्तच पाहावं लागते बस जा.
जीव लांब पडला
नमस्कार कर.
नमस्कार.
काय म्हणता?
चांगले बा,
20 20 20 दिवसाची
मला चांगलं वाटते.
आज उपवास आहे का?
नाही, उपास केला नाही आज.
मग आज एकादशी आहे ना?
एखादं सोडून द्यायला भाऊ, मग होत नाही माझ्याला.
हो का?
हो, जेवत नाही.
त्रास झाला जास्त जाऊन झालं
आजी फक्त शनिवार आणि सोमवार पकडतो.
सोमवार सोमवार हा.
सोमवार आहे ना?
हं.
बेटा परी बेटी परा असं बस बेटा, माझ्या व्हिडिओमध्ये बोल थोड्या वेळ.
बोलते ना.
हां बसा, हुशार आहे ना. काय दुखतं बेटा तुझं?
तेवढं बंद करून द्या.
परी नमस्कार कर
20 दिवसाची गोळ्या
हे नाही, त्याची पाकिट
माझ्या व्हिडिओमध्ये, नमस्कार कर ना बेटा. परू
220 रुपये पाकिट
तू शाळेत नव्हती गेली सकाळी?
आहे. 220 रुपये, 200 पाकिट आहे.
परी ए परी, आपल्या काकूत दुखायला ना? आपल्या काकूत दुखायला नाही का?
ते पण होते ना ते 15 दिवस 20 दिवस नाही का?
हे बघ हे बघ, नमस्कार कर. पप्पा ये, पप्पा कधी येईल तुझं? सोडतो सोडतो, हा सोडलं.
आई हा, नमस्कार कर एकदा काकाला.
ये बरं आहे जरसं की इकडं.
मी नाही केलं का मग? हा बायकी बायकी अगं बाई सुटकेस बाई, बाईला सुटकेस
काय म्हण डॉक्टर?
डॉक्टरना एवढ्या गोळ्या दिल्या भाऊ, लय मस्त.
आहे.
बरं मला सांग, ब्लड टेस्ट केलं का?
हो, चांगलं आहे.
काय म्हणे? आणि तिची फाईल गेला असते ना काय?
आताच कुठे दिन रे बाळा?
हो का?
दिन ना.
मित्रांनो आम्ही जाईन तिकडं, तिची फाईल गिल बनवू आता. आणि ते हा
ते डॉक्टर स्वतःहून बोलवतात. ते बोलवून ना आता दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात.
ते बोलवून का?
हा डॉक्टर म्हणले ना दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात ते चेकअप करायला एकदा.
अच्छा म्हणे का?
हा मग त्याच्यानंतर फाईल बनव.
ठीक आहे. अजून काय म्हणे?
काय नाही ते ते डॉक्टर.
हे नॉर्मल आहे म्हणे काही आपलं उलट्या हो ना.
हा ते होते म्हणे नॉर्मल.
कधी येणार आहे भाऊ?
भाऊ आला आता जवळच
हो का?
रेल्वे स्टेशनवर.
आला बी जालन्यात. ओके, भाऊचे व्हिडिओ नसून येत आता. आज आज येईन भाऊचा व्हिडिओ, उद्या उद्या.
आत्ता घेते ते 2-3 व्हिडिओ आता आमचे
हा, आणि आईचे पण व्हिडिओ बंद आहे, त्याला सगळे व्हिडिओ बघणं पडतं.
आले.
आईचं चॅनल बघणं पडतं, बहिणीचं चॅनल बघणं पडतं, त्याचं चॅनल बघणं पडतं, आहे की नाही?
परू दिदीचं.
हां, 4-5 चॅनल ते हँडल करतो. कसं करतो कसं नाही काय माहीत बाबा.
त्याचं त्यालाच माहित, डोकं चालते का?
हा, आणि त्यांनी आता औषध बिवषध नाही दिलं का? औषधाची बॉटल दिली का?
दिली ना बापू.
काय करणार जेवायला?
जेवायला टमाट्याचं वरण, भेंडी.
हो का? बाकी आता मनीष ताई?
8 तारखेला येणार.
8 तारखेला. बाकी माझी बी तब्येत खराब होती 2-3 दिवसा पहिले, तरी पण मी व्हिडिओ शूट केला. आता पण माझा आवाज वेगळेच असं. आणि असं फेस कॅम करून व्हिडिओ बनवायला तुम्हाला आवडेल का नाही मित्रांनो सांगा. मग दरवेळेस मी असाच व्हिडिओ घेतो. आता मी 3-4 व्हिडिओ झाले आलोच नाही, फक्त पाठीमागचा कॅमेरा लावून व्हिडिओ घेत होतो. तुम्हाला मी काल काय म्हणलो होतो?
दवाखान्यात जायचं.
दवाखान्यात नाही, काय करायचं म्हटलं होतं आपल्याला?
कढी गोळे. <laughs> ते दही घेतलं नाही ना.
मग आता ही माझी चुकी का?
नाही, ते आमची चुकी आहे. सकाळी करू ना उद्या.
आज काल ढोकळा केला होता तुम्ही सकाळी, बरोबर?
हो.
मग आता कढी गोळे कधी खाऊ घालसान मला?
उद्या.
हा.
उद्या तुम्हाला जेवायला जायचं.
कुठं?
कुरुंदेश्वर महादेवाला, तुमच्या सासरेबाचं भंडारा आहे.
काय जेवायला?
काय आपल्याला काय माहित?
डाळ बाट्टे असते. अरे बाप रे बाप, इकडे बघ बेटा, नमस्कार कर ना बिट्टू.
हा.
बाकी आमच्या घरात सगळे खुश झालेले आता. गुड न्यूज म्हणजे गुड न्यूजच आहे आमच्या घरात आता इथून पुढं. 3-4 तर झाल्या, अजून येईनच आहे ना काय?
हम्म.
लवकरच येईन.
हो.
आणि ते मनीष ताईने काय टाकलं, मी 3 बाळाची आत्या झाली.
हम्म.
3 बाळ कोणचे काय?
परी.
हा.
ते दोन. तू म्हण ना, मी एका एका बाळाचे पप्पा झाले आणि एका बाळाचे काका, दोन बाळाचे काका झाले, असं मला टाक ना तू.
कोण?
तू.
2 बाळाचं काका झालो आणि एका बाळाचा पप्पा झालो.
हम्म. हम्म.
आज टाकू का?
हम्म.
वरतीच थंबनेल टाकतो आज.
हा, एका पप्पाचे, एका बाळाचे बाबा झाले, दोन बाळाचे काका झाले.
ते मामाच राहिलं का व्यवस्थित?
हम्म.
मग काय पाहिजे बरं बाई?
हो का?
सांग, पडलं का झडलं ते ऐकतच नाही बाबा.
मग अजून
काही नाही बा.
करा मग जेवायला पटकन.
ती नाही खेळायला काय बरी आहे. गाडी आणि गाडी आण.
काही तडकतं फडकतं करा का जेवायला?
काय तडकतं फडकतं करा, भूक लागली काय?
बाई आगन गाडी आण.
हो ना, ठेसा गिसा करा.
आहे ना ठेसा.
आहे का? आणि ते ढोकळ्याची रेसिपी दाखवायला पाहिजे होती तुम्ही काल.
डोक्याचं पीठ झालं का सर?
गव्हा लावत नाही ना.
ढोकळे खाल्ली सारी.
आ.
ढोकळे खाल्ली.
कोमल, इकडे 2 मिनिटं. तू म्हणते ना फ्रॉक घालू नको.
उठली.
हा.
पाय फ्रॉक ओला होतोय म्हणून पाय.
परीलेच करामती व्हायली दिवसेंदिवस. हा, हो काय?
उभ्यानं मुताचं समजत करामती असं गुटक्यानं मुत ना.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटतात सांगा कमेंटमध्ये, जमायले का नाही तर. आणि माझा अवतार तुम्ही बघत असाल, तुम्ही परत बोलसान किती काळा चेहरा झाला बघा.
जा मम्मीकडे.
टोपल्याच्या जण सगळं
सकाळी गेलो मी, आत्ताशी आलो परत. आणि म्हटलं चला एक आता एक व्हिडिओ घेऊ.
जा मम्मीकडे जा, पडशील नाही तू.
काय आई जाऊन आली ती दवाखान्यातून, काय काय म्हटले डॉक्टर काय नाही, त्याचा व्हिडिओ बनवू म्हटलं. त्याच्यामुळं म्हटलं चला.
दोन त्याला तोंड बारीक झालं.
बाकी थोड्या वेळानं भेटतो मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये.